मला तुझ्यासोबत संबंध करायचे आहेत असे म्हणून दलित महिलेस हाताने व काठीने मारहाण करणाऱ्या हरिदास रघुनाथ भोसले, राहणार उमरे वेळापूर, तालुका माळशिरस याच्यावर अकलूज पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की उमरे वेळापूरकर येथील हरिदास भोसले यांनी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता गावातील दलित महिलेला संबंध बनवण्यासाठी हाताने व काठीने मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. याबाबत महिलेची आई व भाऊजाई सोडवण्यास आल्या असता त्यांनाही धक्काबुक्की व शिवीगाळ केली. संबंधित महिलेने गंठण व मोबाईल हिसकावून घेतले. सदरची महिला घाबरून घरापाठीमागील उसाच्या शेतामध्ये लपली व समाजाचे लोक एकत्र आल्यानंतर अकलूज पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. पुढील तपास डीवायएसपी नारायण शिरगावकर हे करत आहेत.
अकलूज पोलीस स्टेशन येथे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे दोन ऑब्लिक पंचवीस मारहाण, विनयभंग व जातीवाचक शिवीगाळ अनुषंगाने गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील वेपन जप्त करण्यात आलेला आहे. साक्षीदारांच्या तपासणी पण घेण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपिताला एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतलं. त्यानंतर तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतलं. त्याला दोन्ही वेळा ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणी करताना नेलं असता सदर आरोपिताचा बी पी हाय होत असल्याने व त्याला हायपर टेन्शन असल्यामुळे डॉक्टरांनी त्याला अनफिट दिले दिलं होतं. काल दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी त्याला ताब्यात घेऊन पुन्हा वैद्यकीय तपासणीला नेलं असता डॉक्टरांनी त्याला सोलापूर रुग्णालय या ठिकाणी पुढील उपचाराकरता रेफर करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी पोलिसांचा गार्ड असून सदरचा आरोपी हा ताब्यात आहे. सदर गुन्ह्यातील आरोपिताचा आरोपिताला फिट देताच सदर गुन्ह्यातील आरोपिताला अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आली.